Bharatiya Janata Party, Rashtrawadi Congress Party, Maharashtra Navnirman Sena, Republican Party of India या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्या नेत्यांचं पण आणि त्यांच्या अध्यक्षांचं पण मी आभार मानतो.
सर, मुख्यमंत्री स्वतः उपस्थित राहणार आहेत रॅलीमध्ये, मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन देखील होणार आहे. काय
आज ह्या रॅलीला उमेदवारी अर्ज भरताना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब स्वतः उपस्थित राहणार आहे आणि त्या ठिकाणी आशीर्वाद देण्याकरता येणार आहे आणि तमाम महायुतीचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, सर्व कार्यकर्ते हे आशीर्वाद देण्याकरता येणार आहे. ही आशीर्वाद रूपी महा रॅली असेल. यात शक्ती प्रदर्शन नाही, यात आशीर्वादाची शक्ती आपल्याला दिसून येईल.
सर, काही जागा ज्या आहेत त्या अजूनही घोषित झालेल्या नाही आहेत, शेवटचा टप्पा आहे आणि कशा पद्धती या जागा कधीपर्यंत घोषित होणार आहेत?
या जागांच्या संदर्भात निर्णय महायुतीचे सर्व वरिष्ठ नेत्यांनी यापूर्वीच घेतलेला आहे. त्यामुळे एक दोन दिवसात त्यांचे ए बी फॉर्म देऊन त्यांचे पण उमेदवारी अर्ज भरले जातील.
सर, आज तुमच्या समोर जे विरोधी उमेदवार आहेत ते देखील फॉर्म या ठिकाणी भरतात.
राहू द्या.
काय वाटतं, लढाई कशा प्रकारची ठरेल आणि या ठिकाणी जे मूळ उमेदवार जो मागील पाच वर्षात आहे, आता अनिल देसाईंना ही उमेदवारी दिली, काय वाटतं लढाई?
नाही, लढाई अत्यंत सोपी आहे, कारण ही खऱ्या अर्थाने shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार विरुद्ध काँग्रेसचे विचार ही लढाई आहे. अनिल देसाई, सन्माननीय अनिल देसाई हे केवळ चेहरा आहे. उबाठा या ठिकाणी केवळ चेहरा म्हणून या ठिकाणी आहे. खरी लढत ही आमची काँग्रेसच्या विचारांची आहे. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधी विचारांची ही लढाई आहे. आणि shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दसरा रॅलीमध्ये सांगितलं होतं की ज्यावेळी माझी shivsena ही काँग्रेसबरोबर जाईल त्यावेळी माझी shivsena मी बंद करेल आणि माझा दुकान मी बंद करेल. त्यामुळे ज्या दिवसापासून माननीय उद्धव साहेब हे शिव काँग्रेसबरोबर गेले तेव्हापासून बाळासाहेबांची shivsena ही खऱ्या अर्थाने ते विचार त्यांनी संपवलेले आहेत आणि ते विचार घेऊन आम्ही आता पुढे घेऊन चाललेलो आहे. आणि shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेली shivsena आम्ही आता पुढे घेऊन चाललेलो आहे आणि लोकांचा त्याला खूप प्रतिसाद मिळत आहेत. त्यामुळे असली कोण आणि नकली कोण हे आता लोक मतदानाच्या माध्यमातून दाखवून देतील.
विरोधात अनिल देसाई आहेत. ही लढाई तुम्हाला सोपी वाटते की आव्हानात्मक वाटते?
लढाई shivsena लढाई लढाईच असते, परंतु ही लढाई shivsena प्रमुखांच्या विचारांची लढाई आहे म्हणून आम्हाला या ठिकाणी सोपी वाटते, कारण हा मतदारसंघ shivsena प्रमुखांच्या विचारांचा मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा मतदारसंघ आहे आणि या दोन्ही विचारांशी आम्ही एकनिष्ठ आहोत आणि त्यांचे विचारच पुढे घेऊन त्यांच्या दोन्ही या महापुरुषांचा आदर्श घेऊन आम्ही काम करतो. त्यामुळे या मतदारसंघातील लोक दोन वेळा माझ्या पाठीशी उभे राहिलेत आणि आता तिसऱ्याही वेळा माझ्या पाठीशी उभे राहतील हे हा मला संपूर्णतः विश्वास आहे.
फोर्ट परिसरामधून तुमचं एक मोठं शक्ती प्रदर्शन आज पाहायला मिळणार आहे, कारण कारण अ, रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मुख्यमंत्री स्वतः या तुमच्यासोबत फॉर्म भरताना उपस्थित असणार आहेत.
आज आम्ही कुठलंही शक्ती प्रदर्शन नाही, आशीर्वाद प्रदर्शन करणार आहे. हे सर्वजण मला आशीर्वाद देण्याकरिता त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. महायुतीचे सर्व shivsena, Bharatiya Janata party, Maharashtra Navnirman Sena, Rashtrawadi Congress party, Republican party of India आणि एन डी एचे इतर घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आशीर्वाद देण्याकरता उपस्थित राहणार आहे. अर्ज भरताना आशीर्वादाची गरज असते आणि शक्ती तर आमची बाळासाहेबांच्या विचारांची शक्ती आमच्या बरोबरच आहे, त्याचं प्रदर्शन करायची गरजच नाही. त्याचं प्रदर्शन म्हणजे दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातला प्रत्येक माणूस ही बाळासाहेबांची शक्ती आहे.
सर, हिंदी में करना चाहेंगे सिंगल आईडी आज एक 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 सिंगल आईडी सर आज.
सुनील, वन टू ना फटाफट.
rahul shewale बोलत होते. अनिल देसाई केवळ चेहरा, आमची खरी लढत काँग्रेससोबत असल्याचं शेवाळे म्हणतायत.